ऍज पर प्रोटोकॉल तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स करायचा. तुम्ही गाडी चोरी केल्यासारखी ती गाडी आता ठोकली असती, तिची भरपाई कोणी केली असती? यांनी केली असती का? हा, तुम्ही कुठल्याही केले, काय केलं असतं तुम्ही? काय भरपाई केली असती? काय भरपाई केली? Sir, you are the commanding officer. तुम्ही खाली या, तुम्ही खाली या. प्रॉब्लेम, तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स केला का? नाही, नाही सर, नाही सर, नाही सर. रीत सर बोला, रीत सर बोला, गाडीचा नंबर अनाऊन्स केला का नाही? मी विदिन सेकंड बाहेर आलो. तुम्ही गाडी कसं काय बिना सांगता नाही काय? तुम्ही एकदा तर गाडीचा नंबर अनाऊन्स केला, अनाऊन्स केला नाही ना?
नाही गेलो ना.
नाही केला ना अनाऊन्स सर?
नाही केलं ना.
केलेलंच नाहीये, डायरेक्ट उचलून घेऊन गेलेले आहे गाडी.
गाडी खाली उतरवा, गाडी खाली उतरवा, नाही तर मी गाडी जाऊ देणार नाही.
एक मिनिट पण अनाउन्समेंट झालेली नाही, लगेच तुम्ही उचलून घेऊन गेलेले आहे गाडी. काय पद्धत आहे ही? कुठलं रूल आहे असं?
गाडी अनाऊन्सच केलं नाही तुम्ही, गाडी अनाऊन्स केलं नाही. मी जर सीसीटीव्ही रिपोर्ट कोणत्या, नाही नाही सर, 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 हे बघा, जर का तिथलं सीसीटीव्ही फुटेज काढलं तर हे खूप हे होईल. प्लीज तुम्ही माझी गाडी सोडून द्या, माझी गाडी सोडून द्या प्लीज.
ऑफिसला येऊन घेऊन जा तुझी गाडी.
नाही नाही नाही, जमणार नाही, जमणार नाही सर, जमणार नाही. नाही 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 नाही, अनाऊन्सच केलं नाही सर तुम्ही, अनाऊन्सच केलं नाही. अनाऊन्स
अरे चल ना, तुझी गाडी येतो ना.
नाही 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 नाही, पहिले गाडी इथं आण. तुम्ही गाडी तिथून उचलली ना, तुम्ही गाडी नाही नाही जाऊ द्यायची मला. मला ऐकून घे, ऐकून घे. हे बघ भाऊ, मी मालक आहे ना, मी मालक आहे ना गाडीचा. मालक समोर असताना तुम्ही गाडी उचलली राव, मालक समोर असताना तुम्ही गाडी उचलली.
अहो दादा, तितकं बोलण्यापेक्षा गाडी काढून घ्या ना. मी येते मागे, चला, मी येते मागे.
नाही नाही नाही, यार उचलली तुम्ही सगळ्यांनी यार. मला कशाला बोलायचा गाडी काढायचा आहे मला? मला कशाला बोलायचा गाडी काढायचा आहे मला? नाही नाही, नंबर भाऊ, मला
कलकल नाहीये हे.
हा, मी नाही उठणार, मी गाडी.
लगेच काढा मग उगाच.